आज जे काही जम्मू आणि काश्मीर या खोऱ्यामध्ये काही दहशतवाद्यांनी आपल्या 28 हिंदू बांधवांना ते क्रूरपणे त्यांची हत्या केली, त्याबद्दल आपण सर्वांनी त्याची जे दखल घेतलेलीच आहे, त्यांची निंदाही केली पाहिजे. तर अशा कृतीचे लोक आपल्या शेजारी राहतात आणि जो भाग आपला आहे, जो जम्मू काश्मीर आपला भाग आहे, त्या भागावर ते दावा करतात. आणि मी तर त्यांचा निषेध करेलच, पण हा 370 कलम जेव्हा त्या ठिकाणी हटवला गेला, त्यावेळेपासून जेव्हा जम्मू काश्मीरमध्ये आपली लोक, हिंदू लोक जेव्हा जायला लागली, तेव्हा त्यांचं पर्यटन म्हणून जे आहे पर्यटन, ते आपल्या पैशावर चालू लागलं. म्हणजे आपल्या जे काय आपले पैसे त्याच्यावर ते पोटं भरतात आणि तिथली लोक काही जे आहेत ते अशा दहशतवाद्यांना साथ देतात. आता हे जे आपले 28 लोक त्या ठिकाणी मारली गेली, त्या दहशतवाद्यांच्या बरोबर तिथले स्थानिक लोक त्यांच्या बरोबर होती. खरोखर ही गोष्ट जी आहे ही निंदनीय आहे. जे आपल्याच इथलं खायचं आणि पाकिस्तानचं गुण गायचं, अशा वृत्तीच्या लोकांना खेचून काढलं पाहिजे. जे काही बांधव आपले त्या ठिकाणी 28 लोक मृत्युमुखी पडले, ज्यांना आपण या ठिकाणी श्रद्धांजली म्हणून आपण वाहणार आहोत. जे काही घडलेलं आहे ते सर्वांना माहिती आहे. आपण यूट्यूबच्या माध्यमातून ज्या माय माऊलीच्या मिस्टरांना त्या ठिकाणी मारलं गेलं आणि तिच्याकडून विचारलं गेलं, तू हिंदू आहेस का? आणि अशा वृत्तीच्या लोकांना या ठिकाणी जे आता वक्ते बोलले त्यांनी जसं सांगितलं तसं जर का आपण बहिष्कार त्या ठिकाणी टाकला तर त्या समाजालाही आपली काय किंमत आहे ती त्यांना कळेल. हे आपल्या समाजाने ठरवलं पाहिजे. आपल्याला काही वस्तू त्यांच्याकडून घ्याव्या लागतात, नका ना घेऊ, काय गरज गेले. आपल्या लोकांचे दुकानं नाही का दुसरीकडे? आपल्या लोकांना मदत करा. आपल्याच खायचं ना आपल्यावरच उठायचं, अशा प्रवृत्तीच्या लोकांना ठेचलं पाहिजे. मी जास्त काय बोलत नाही. आता त्यांना आपण श्रद्धांजलीचा कार्यक्रम या ठिकाणी करूया. एक मिनिट.
सर्वांना विनंती आहे की 2 मिनिटासाठी मोबाईल बंद करून आपण.
न्यायालयाच्या पहिल्या दिवसापासून काश्मीर कसा गिळता येईल या दृष्टीने त्यांचे प्रयत्न राहिले. आपल्या दुर्दैवाने सुरुवातीची जी सरकार आली त्यांनी पण तो विषय जागतिक न्यायालयामध्ये नेऊन ठेवला आणि त्याचे दुष्परिणाम म्हणून दिवसेंदिवस काश्मीर आपल्या हातातून जात राहिला. म्हणजे पृथ्वीवरील स्वर्ग असा ज्याचा उल्लेख केला जायचा तो काश्मीर अक्षरशः नरक बनला. 90चं दशक आपण बघितलं असेल, त्यानंतर काश्मीरमध्ये जाणं, पर्यटन करणं हा सर्व विषय संपला. सुदैवाने काश्मीरच्या संदर्भामध्ये 370 35 ही जी कलमं होती ही मधल्या कणखर नेतृत्वामुळे जे देशाला नेतृत्व मिळालं 10 वर्षापूर्वी, त्यामुळे ही सर्व कलमं हटली आणि पुन्हा एकदा काश्मीर भारताचा मुकुट म्हणून मिरवायला सुरुवात झाली. आपल्या सर्वांना कल्पना असेल, ज्या काश्मीरकडे फक्त दहशतवाद्यांचा अड्डा, दहशतवाद्यांचा घर अशी जी परिस्थिती निर्माण झाली होती, त्या काश्मीरमध्ये 2024 मध्ये 2 कोटी 38 लाख पर्यटक गेले आणि पुन्हा एकदा काश्मीर नंदनवन म्हणून मिरवण्यासाठी सज्ज झालं. आणि हीच गोष्ट पाकिस्तानच्या डोळ्यामध्ये खुपत राहिली. तर पुन्हा जर अशा पद्धतीने काश्मीरकडे जर ओढा राहिला पर्यटकांचा, लोक जर अगदी गुन्ह्या गोविंदाने काश्मीरमध्ये येणं जाणं चालू राहिलं तर आपलं जे मनसूब आहे, आपलं जे इप्सित आहे ते आपल्याला साध्य होणार नाही आणि काश्मीर कायमस्वरूपी आपल्या हातातून निघून जाईल. फक्त एवढ्या आणि एवढ्या उद्देशाने येणाऱ्या पर्यटकांना रोखण्यासाठी कालचा हल्ला केला गेला. हा हल्ला केला असताना आपण सर्व हे व्हिडिओ बघतोय, ज्यांचे पती त्या ठिकाणी मारले गेले, ज्यांची मुलं मारली गेली, ज्यांची कुटुंबातली व्यक्ती मारली गेली, हे सगळे प्रत्यक्षदर्शींचे व्हिडिओ आपण आज सगळे बघतोय. जात विचारली नाही गेलेली, भाषा नाही विचारली गेलेली, तुमचा प्रांत विचारला गेला नाही, तुम्ही गुजरातचे आहेत, महाराष्ट्राचे आहेत, राजस्थानचे आहेत, तामिळनाडूचे आहात, तुमचा धर्म विचारला गेलेला आहे आणि धर्म विचारून गोळी घातलेली आहे. या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व हिंदू नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे, आम्ही या सर्वापासून काही बोध घेणार आहोत का नाही, आम्ही काही शिकणार आहोत का नाही? ही घटना 27 लोकांना मारून संपणारी नाहीये.
गेल्या 3 महिन्यामध्ये किंवा 2 महिन्यामध्ये देशभरामध्ये ज्या घटना घडतायत, मग ती नागपूरची घटना असेल, मुर्शिदाबादची घटना असेल, संभलची घटना असेल, या सगळ्या घटनांचा जर नीट अभ्यास केला तर प्रत्येक राज्यामध्ये एक एक ठिकाणी घटना होते. या सगळ्यांचं कुठेतरी सुसूत्रता आहे आणि या सुसूत्रतेमधून या सगळ्या गोष्टी जन्माला येत आहेत. आणि आम्हाला हिंदू धर्माला एक सवय पडलेली आहे, काही संकट आलं का ते सरकार निवडणार आहे. पण लक्षात ठेवा, हे सरकारच्या एकट्याने निवडणारं संकट नाही आहे. या संकटामध्ये आम्हाला हिंदू म्हणून सर्वांना उतरावंच लागणार आहे. प्रत्येकाला आपापली जबाबदारी ओळखून त्याच्यामध्ये भाग घ्यावा लागणार आहे. एकटं सरकार या सगळ्यासाठी काही करू शकत नाही. सरकार सरकारचं काम करेल आणि सरकारने केलेलं काम पुन्हा आमच्याकडनं आमचीच माणसं पुरावे मागण्याचं आपण काम करणार आहेत. देशाच्या बाहेरच्या शत्रूला लढण्यासाठी आमचं लष्कर समर्थ आहे, आमचं सैन्य समर्थ आहे, पण देशाच्या अंतर्गत शत्रूसाठी आपल्याला जागा राहणं गरजेचं आहे, कारण तो आपल्या आजूबाजूला आहे. त्यामुळे या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रत्येक हिंदूची जबाबदारी आहे तर मी याच्यापुढे माझे कान उघडे ठेवीन, माझे डोळे उघडे ठेवीन, माझ्या आजूबाजूला काय चाललेलं आहे हे मी योग्य ठिकाणी जमा करीन.
तुम्ही ह्या प्रांताचे, ह्या राज्याचे आणि ह्या जातीचे. पण काल जी घटना घडली त्याच्यात एकालाही विचारलं नाही तू कुठली भाषा बोलतोस, तू कुठल्या राज्यातून आलायस, तुझी पूजा पद्धती काय. फक्त एकच विचारलं, तुझा धर्म काय. त्यावर शंका आली, त्यांची विजार काढली, गन पॉइंटवर ठेवलं आणि कलमा पडायला लावला. फक्त एका क्षणासाठी विचार करा, आपण त्या जागी असतो तर. नाही म्हटला आणि तिथल्या तिथे त्यांना कंठस्नान. काल पण आणि आज पण काश्मीर धुमसत होता, आज बंगाल धुमसतोय, केरळ धुमसतोय आणि उद्या आपण सुद्धा, आपल्यापासून हे फार लांब नाहीये. जर का ते धर्म विचारून गोळी मारू शकतात, आपण किमान नाव विचारून भाजीपाला, फळं नक्कीच घेऊ शकतो ना. साधा सोडवणार आहे तेव्हा आपण दुसऱ्या कोणावरही बोट करण्यात अर्थ राहणार नाही. याला सर्वतोपरी जबाबदार आपणच असणार.
दहशतवादाला धर्म नसतो हे म्हणणारा फक्त हिंदूच आहे. हे त्यांना म्हणून द्या ना, याचा निषेध त्यांना करून द्या. सगळे एकसारखे नसतात हे म्हणण्यासाठी आपणच पुढाकार घ्यायला पाहिजे असं नाहीये. त्यांना येऊन द्या पुढे. आपण आपला रोष फक्त बोलण्यात आणि अशी निदर्शनं करण्यात घालवायचा नाहीये. एक पाऊल पुढे जाऊन ही आपल्या दैनंदिन जीवनात हे आपल्या कृतीतून दिसलं पाहिजे. घाला तिथेच घालायचा आहे जिथे त्याचा जास्त परिणाम होणार आहे. आर्थिक बहिष्काराशिवाय याला आपल्याकडे पर्याय नाहीये. मीच दगड उचलणार आणि मारणार ही आपली संस्कृती नाहीये, हा आपला संस्कार नाहीये. आपल्याला तसं शिकवलं.